तुम्ही कधी विचार केला आहे का की वय वाढणं म्हणजे आयुष्याचा वेग कमी होणं किंवा थकून जाणं हे गरजेचं नाही? सकाळची मरगळ, सांधेदुखी आणि मूठभर गोळ्या ज्या लोकांना म्हातारपणाचा अविभाज्य भाग मानतात, त्या खरंच अटळ आहेत का? आज मी तुम्हाला अशाच एका व्यक्तीबद्दल सांगणार आहे, ज्यांनी वयाला फक्त एक आकडा बनवून ठेवला आहे. त्यांचं नाव आहे रमेश भाऊ. आज रमेश भाऊंचं वय ब्याण्णव वर्ष आहे. ते आजही स्वतः एकटे राहतात. त्यांना रक्तदाब, मधुमेह, बीपी, शुगर अशी कोणतीही गोळी घ्यावी लागत नाही आणि त्यांच्या डॉक्टरांच्या मते तर त्यांची तब्येत त्यांच्यापेक्षा तीस वर्षांनी लहान असलेल्या एखाद्या व्यक्तीसारखी आहे. गेल्या वर्षी जेव्हा डॉक्टर त्यांचे रिपोर्ट पाहत होते, तेव्हा त्यांनी आश्चर्याने मान हलवली आणि रमेश भाऊंनी विचारलं, "भाऊ, तुमचं गुपित काय आहे?" खरं तर हे गुपित नाहीये, त्या फक्त पाच योग्य सवयी आहेत ज्या ते रोज सकाळी करतात. यात कोणताही महागडा खर्च नाही, कोणतेही विशेष उत्पादने नाहीत आणि फक्त काही लहान विचारपूर्वक केलेल्या गोष्टी, ज्या त्यांच्या आयुष्यात खूप मोठा बदल घडवत आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या गोष्टी कुणीही करू शकतं. या सवयींना व रमेश भाऊंनी मानसिकदृष्ट्या स्पष्ट, शारीरिकदृष्ट्या चपळ आणि उत्साहाने परिपूर्ण राहण्यास मदत केली आहे. आज त्यांच्या वयाचे एकूण लोक घरात बसून आराम करून आपलं शरीर कमजोर होत असल्याचं स्वीकारून आयुष्य जगत आहेत. आणि त्यातीलच आश्चर्याची गोष्ट सांगू, यातील एक सवय तर पाच मिनिटांपेक्षा कमी वेळेची आहे. तरीही प बहुतेक वयस्कर लोक त्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करतात आणि ही छोटीशी चूक नकळतपणे त्यांची स्मरणशक्ती कमी करत असते आणि त्यांची ऊर्जा संपवत असते. अनेक लोक कोणत्या मोठ्या आजारांमुळे नाही, तर रोजच्या छोट्या छोट्या गोष्टींकडे दुर्लक्ष केल्यामुळे खचून जातात. म्हणूनच वाटतं की या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचाव्यात, कारण तुमच्या दिवसाचा पहिला तास एकतर तुम्हाला ऊर्जा देऊ शकतो किंवा हळूहळू तुम्हाला थकवून टाकू शकतो. म्हणून माझ्यासोबत राहा, कारण मी तुम्हाला रमेश भाऊंच्या त्या पाच सवयीबद्दल सविस्तरपणे सांगणार आहे. सुरुवात त्या सवयीने करूया ज्याबद्दल सहसा कोणी बोलत नाही. पण त्याआधी एक छोटीशी विनंती करू शकते का? जर तुम्हाला आयुष्याच्या शेवटपर्यंत मजबूत, स्वतंत्र आणि मानसिकदृष्ट्या तल्लख राहायचं असेल, तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या एखाद्या मित्राला किंवा जवळच्या व्यक्तीला याची गरज असेल तर नक्की हा व्हिडिओ शेअर करा. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहता आहेत हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता मी तुम्हाला सांगते त्या पहिल्या सवयीबद्दल जे रमेश भाऊ रोज सकाळी करतात. पहिली सवय, दिवसाची अमृत सुरुवात, पाणी आणि सेंधव मीठ. तर आता बघा, ही सवय खूप साधी आहे. यात कोणतेही जादू नाही, खर्च नाही आणि वस रमेश भाऊ मानतात की ही त्यांच्या आयुष्यातील सर्वात शक्तिशाली सवयींपैकी एक आहे. दात घासण्यापूर्वी, खिडकीचे पडदे उघडण्यापूर्वी किंवा मोबाईलला हात लावण्यापूर्वी रमेश भाऊ अंथरुणात उठून बसतात आणि एक ग्लास पाणी पितात. साधं नॉर्मल तापमानाचं पाणी, ज्यात एक चिमूटभर सेंधव मीठ किंवा खडे मीठ घातलेलं असतं. एवढंच. कोणतंही ग्रीन ज्यूस नाही, सप्लिमेंट नाहीत, फक्त पाणी आणि थोडंसं खडे मीठ.
ते रात्रीच आपल्या पलंगाशेजारी एका तांब्याच्या तांब्यात पाणी आणि एका छोट्या डबीत मीठ ठेवून झोपतात. त्यामुळे त्यांना यासाठी अंथरुणातून बाहेर पडायची गरज नसते. तुम्ही विचार करत असाल, फक्त पाणी, यात काय विशेष? पण इथेच तर खरी गोष्ट आहे. जेव्हा आपण झोपतो तेव्हा आपलं शरीर शांतपणे काम करत असतं आणि त्या प्रक्रियेत पाणी गमावत असतं. प्रत्येक रात्री श्वासोच्छवासातून आणि दामा घामावाटे नकळतपणे आपल्या शरीरातून जवळपास एक लिटर पाणी कमी होतं. याचा अर्थ जेव्हा आपण सकाळी उठतो तेव्हा आपलं शरीर आधीच निर्जल झालेलं असतं आणि आपल्या वयात हाय डिहायड्रेशन म्हणजेच फक्त तहान लागणे नव्हे, याचा परिणाम तुमच्या सांध्यावर, स्मरणशक्तीवर, शरीराच्या संतुलनावरती आणि पचनक्रियेवरती सगळ्यावर होतो. तरीही सकाळी उठल्या उठल्या बहुतेक जण काय घेतात? चहा किंवा कॉफी. मग कॉफीन तुमच्या शरीरातील पाणी आणखी कमी करतं. म्हणजे तुम्ही दिवसाची सुरुवातच मुळात रिकाम्या टाकीवर करत असता. रमेश भाऊ सांगतात, जेव्हा त्यांनी हा साधा बदल केला, म्हणजेच बाकी काहीही करण्यापूर्वी फक्त पाणी प्यायला सुरुवात केली, तेव्हा त्यांना फरक लगेच जाणवला. त्यांच्या गुडघ्यांमधला ताठरपणा कमी होऊ लागला. सकाळचा जो मानसिक थकवा ते वयाचा भाग समजत होते तो दूर झाला. त्यांची पचनक्रियाही अधिक सुरळीत झाली. जणू काही त्यांच्या संपूर्ण शरीराने त्यांना शांतपणे धन्यवाद म्हटला आहे. आणि हा फक्त त्यांचा अनुभव नाही, याला विज्ञानाचाही आधार आहे. पासष्ट वर्षावरील व्यक्तींमध्ये सौम्य डिहायड्रेशनमुळे सुद्धा त्यांच्या मेंदूची कार्यक्षमता जवळपास तीस पट टक्के कमी होऊ शकते. आणि या सवयीला अजून प्रभावी बनवते ती म्हणजे चिमूटभर सेंधव मीठ. साधं पॉकेटमधील मीठ नव्हे, तर नैसर्गिक मीठ. त्यात मॅग्नेशियम आणि पोटॅशियमसारखे सूक्ष्म खनिजे असतात, जी आपल्या शरीरातील पेशींना पाणी शोषून घेण्यास मदत करतात. नाहीतर पाणी फक्त शरीरातून बाहेर फेकलं जातं. या सवयीला एक मिनिटापेक्षा कमी वेळ लागतो आणि रमेश भाऊ याला आयुष्यात बदललेले पहिले साठ सेकंद म्हणतात, कारण ते तुमच्या शरीराला हळुवारपणे जागं करतात, सांध्यांना आधार देतं, डोकं शांत करतं आणि पचनसंस्थेला गती देतं. आता तुमच्यासाठी पहिली कृती. आज रात्री झोपण्यापूर्वी एका ग्लासमध्ये पाणी घ्या, त्यात चिमूटभर सेंधव मीठ टाका आणि पलंगाशेजारी ठेवा. उद्या सकाळी उठल्याबरोबर सर्वात आधी ते प्या. हा एक छोटासा बदल तुम्हाला स्वतंत्र आणि उत्साही राहण्यास नक्की मदत करेल. दुसरी सवय, सकाळच्या प्रकाशाशी मैत्री. पहिला ग्लास पाणी प्यायल्यानंतर रमेश भाऊ ती गोष्ट करतात जी त्यांना तरुण वाटवण्यासाठी, चांगली झोप लागण्यासाठी आणि मन प्रसन्न ठेवण्यासाठी मदत करते. ते फक्त घराच्या बाहेर पडतात एवढंच. ते घराचा दरवाजा उघडतात आणि सकाळी प्रकाशात येऊन उभे राहतात. ऊन असो, ढगाळ वातावरण असो किंवा हलकी थंडी असो, ते फिरायला जात नाहीत, दारातला पेपर उचलत नाही. ते फक्त शांतपणे उभे राहतात किंवा अंगणातल्या आराम खुर्चीत बसतात आणि तो प्रकाश आपल्या चेहऱ्यावर, डोळ्यांवर येऊ देतात. साधारण दहा ते पंधरा मिनिटं. हे खूप शांत आणि सुखद असतं आणि आता तर श्वासाइतकंच गरजेचं आहे. तुम्हाला प्रश्न पडला आहे की बाहेर उभे राहण्याचा आणि म्हातारपणाचा काय संबंध? याचा थेट संबंध आपल्या शरीरातील सर्केडियन रिदम म्हणजेच जैविक घड्याळाशी आहे. हे घड्याळ आपली झोप, ऊर्जा, स्मरणशक्ती, पचन आणि रोगप्रतिकारशक्तीवर नियंत्रण करतं. या घड्याळाला योग्य सकाळी रि रिसेट करावं लागतं आणि हे काम चहा किंवा नाश्ता नाही तर प्रकाश करतं. जेव्हा तुम्ही सकाळचा प्रकाश थेट डोळ्यांवरती येऊ देतात, तेव्हा तुमच्या मेंदूला संदेश मिळतो की जागे व्हा, दिवसाची सुरुवात झाली आहे. हा प्रकाश तुमच्या शरीरातील नैसर्गिक लय पुन्हा स्थापित करतो. त्यामुळे सकाळी ऊर्जा देणारे हार्मोन्स आणि रात्री झोप आणणारे हार्मोन्स योग्य वेळी तयार होतात. ज्या वयस्कर लोकांना सकाळचा प्रकाश मिळत नाही, त्यांना झोपेच्या समस्या, उदासपणा आणि पचनाच्या तक्रारी जास्त जाणवतात. एका अभ्यासानुसार सकाळचा प्रकाश न मिळाल्याने नैराश्याचा धोका जवळपास सत्तर टक्के वाढतो. तरीही लोकांना हे माहीत नाही. रमेश भाऊ सांगतात, जेव्हा त्यांनी रोज सकाळी घराबाहेर उभं राहायला सुरुवात केली, तेव्हा त्यांना खूप बदल जाणवला. त्यांची झोप सुधारली, ते अधिक ताजेतवाने वाटू लागले, दिवसभर शांत वाटू लागलं आणि त्यांची ऊर्जा टिकून राहू लागली. आणि यासाठी कोणताही खर्च नाही, फक्त तुम्ही आणि सगळ्यात महत्त्वाचं, सकाळचा थोडासा प्रकाश. आता तुमच्यासाठी उद्याची जी कृती आहे, सकाळी अगदी पाच मिनिटांसाठी का होईना घराबाहेर पडा. बाल्कनी किंवा अंगणात उभे राहा. तो नैसर्गिक प्रकाश अनुभवा. तुमचे शरीर लयबद्ध दिवसाची सुरुवात कशी करते हे तुम्हाला जाणवेल. तिसरी सवय, चार मिनिटांनी मेंदूला चालना द्या. शरीर निरोगी असून काय उपयोग, जर आपलं मन तितकंच मजबूत नसेल? या विचारातून रमेश भाऊंनी आपली तिसरी सवय तयार केली आहे, ज्याला ते चार मिनिटांनी मेंदूला चालना म्हणतात. आणि नाही, हा कोणता व्यायाम किंवा ध्यानधारणा नाही, पण ते म्हणतात की याने मेंदूसाठी दोन्ही गोष्टी साधल्या जातात. रोज सकाळी न चुकता रमेश भाऊ आपल्या मेंदूला बरोबर चार मिनिटांनी केंद्रित आणि हेतुपुरस्सर चालना देतात. फक्त चार मिनिटं. त्यांच्या मते ही चार मिनिटं त्यांच्या डोक्यात एक नवीन ठिणगी पेटवतात, विचार स्पष्ट ठेवतात, स्मरणशक्ती जिवंत ठेवतात आणि मनस्थिती स्थिर ठेवतात. हे अनेक वर्षांपासून ते करत आहेत आणि त्यांना खात्री आहे की वयाच्या बावन्नाव्या वर्षी त्यांची मानसिक स्पष्टता टिकून राहण्यामागे हेच एक मोठं कारण आहे. तर हे कसं? एक साधं मानसिक आव्हान. ते डोक्यातल्या डोक्यात एक साधं गणित सोडवतात, कोणताही कॅल्क्युलेटर किंवा कागद-पेन न वापरता. काही अंकांची बेरीज किंवा वजाबाकी. खूपच किचकट नाही, पण मेंदूच्या नसांना कामाला लावण्यासाठी पुरेसं, जणू काही फिरायला जाण्यापूर्वी केलेला हलका सराव. आणि दुसरं म्हणजे एक स्पष्ट आठवण. त्यानुसार ते जुनी आठव आठवणी आठवतात आणि अविस्मरणीय घटना डोळ्यासमोर आणतात. कदाचित त्यांच्या लहानपणाची दिवाळी, मित्रांसोबत पंढरपूरची वारी, पहिल्यांदा गेलेला क्षण. ते त्या आठवणींना देखावे आणतात, भावना पुन्हा जागवण्याचा प्रयत्न करतात आणि म्हणतात की हे माझ्या मेंदूतील आठवणींच्या अल्बमला धूळ झटकून साफ करण्यासारखं आहे. हे केवळ स्मरणशक्ती नाही, ही माझी ओळख आहे. आता ह्या ज्या तुम्हाला सवयी सांगितलेल्या आहे, ह्या जर तुम्ही तुमच्या अंमलामध्ये आणल्या तर नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल.